बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज मी आमच्या बाप्पासाठी मोदक बनवणार आहे. तर चला तर बघूया मी कसे बनवते. इथे मी आता 2 पॅकेट Oreo घेतलेले आहे आणि ते पॅकेटमधले Oreo आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे. इथे मी सगळे Oreo काढून घेत आहे रॅपरमधून आणि इथे मी सगळे Oreo काढून आता यांचे क्रीम काढून घ्यायचं आहे. क्रीम काढायला मी सुरी यूज केलेली आहे. इकडे असं सगळं नीट क्रीम काढून घ्यायचं
सुरीच्या सहाय्याने.
सुरीच्या साहाय्याने. सगळं मस्त असं पांढरं पांढरं दिसायला पाहिजे.
व्हाईट क्रीम घालून
व्हाईट क्रीम आहे. आणि मग नंतर माझा भाऊही मला मदत करायला आला क्रीम काढायला.
क्रीम वेगळं करायचं, बिस्किट वेगळे.
आणि क्रीम वेगळे करायचे आणि बिस्किटं वेगळे करायचे.
अशा पद्धतीने
अशा पद्धतीने आपल्याला सगळं क्रीम आणि बिस्किट वेगळं वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे मी क्रीम सगळं काढून घेतलेलं आहे आणि त्याचा गोळा मळत आहे मी.
गोळा करून घ्यायचं.
आणि असं त्यांना गोळा मळून घेतलं का त्याचे पण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता मी इकडे Oreo बिस्किट ह्याच्या मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि आता याला ग्राइंड करून घेतलं मी, छान पेस्ट पावडर बनवून घेतलं मी त्याचा.
मिक्सरमधून छान ग्राइंड करून घ्या बारीक. आणि आता गणेश उत्सवही सुरू आहे, तर तुम्ही हे मोदक घरी ट्राय करून बघा, टेस्ट खूप छान लागते.
आता बाकीचे जे उरलेले होते मी ते टाकते ग्राइंडरमध्ये.
आणि आता मी दुसरी बॅचही ग्राइंड करून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने सगळे बिस्किट ग्राइंड करून घ्यायचे तुम्हाला.
आणि तुम्ही बघू शकता किती
फाईन झालेली आहे ती बॅच. आता मी इकडे सगळं जे पावडर मी ग्राइंड केलेलं ते सगळं एका भांड्यात टाकून घेते आहे. मग आपल्याला थोडं दूध घेऊन हळूहळू त्याच्यात टाकून घ्यायचं आहे दूध, कारण की आपण जर दूध जास्त टाकलं तर मग ते गोळा जरासा जास्त मऊ होऊ शकतो. मग असे मी अंदाजेने 2 ते 3 चमचे दूध टाकून घेतलेलं आहे. बघू शकताय की मी असे दूध टाकते आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि मध्ये मध्ये आपल्याला बघायचं आहे की ते आपण नीट दूध टाकलं आहे का नाही. आता मी इथे मस्त असा गोळा मळून घेते याचा. मला जरासे ते रफ वाटत होतं, मग मी अजून 1-2 चमचे एक्स्ट्राचं दूध टाकलं त्याच्यात. आता माझा हा गोळा मळून झालेला आहे आणि इथे मी त्या क्रीमचे छोटे छोटे गोळे करून घेतले आहे. आता इथे मी साचा घेतला आहे मोदक बनवण्याचा आणि मग इकडे थोडंसं तूप घेऊन ते लावत होती मी तूप. तसंही तूपची काय गरज नव्हती, ते तसेही तुपाच्या बिनाही चांगले बनले, पण तरीही मी तूप लावून घेतलं कारण की ते चिटकायला नको.
आणि मोदक छान शाईन येते.
आणि तूप लावण्याने मोदकांवरही मस्त अशी शाईन येते. आता बघू शकताय मी पहिले टोकं टोकं फिल करून घेत होती, कारण की टोकांचा शेप मस्त यायला पाहिजे ना. आता मी इथे त्यांना ना जेवढं टाकले त्यांना स्प्रेड करून घेते हाताने आणि तो क्रीमचा बॉल टाकायला थोडी जागा करून घेते. मीन्स तो क्रीमचा बॉल टाकला आता मी आतमध्ये आणि त्याच्यावरून परत मी हे लावलं
आणि छान सील करून घ्यायचं.
आणि छान असं सील करून घेतलं. आता बघू शकता किती छान बनले आपले मोदक. आणि मी असे एका ह्याच्यात ते 3 मोदक बनवत होते.
अशाच
मग मी असे मस्त मोदक बनवले. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तो मला कमेंट करून कळवा. आणि हे आपले मोदक असे रेडी झालेले आहेत. फर्स्ट बॅच आपला रेडी आहे.
बघू शकता.
बघू शकता किती मस्त आणि आपल्या मोदकांना शाईनी आलेली आहे आणि ते मोदक छानही दिसत आहेत, असे मीन्स चमकतात ते. आता मी तुम्हाला हा मोदक दाखवते. बघा त्याचा शेप किती परफेक्ट आलेला आहे. आणि आता माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता मी ही सेकंड बॅच रेडी करून घेते आहे आणि झाली पण ही रेडी की नाही.
अशा पद्धतीने
अशा पद्धतीने घरात लहान मुलंही मोदक बनवू शकतात. हे इतके टेस्टी आणि सोप्या पद्धतीने बनतात ना, आणि आमच्या घरात हे सगळ्यांनी आवडीने खाल्ले. तर बघू शकताय अशी मी ही थर्ड बॅच रेडी करून घेतलेली आहे आणि किती शाईन आलेली आहे मोदकांना. एक एक तुम्हाला मी हळूहळू काढून दाखवते.
आज मी 11 मोदकांचा नैवेद्य दाखवला होता.
आणि आज मी माझ्या बाप्पाला 11 मोदकांचा नैवेद्य दाखवला. बघू शकताय असे किती सगळे मोदक बनले. आता मी तुम्हाला हा एक मोदक दाखवते, किती भारी दिसतोय तो मोदकही. बघू शकताय त्याचा शेप, शाईन आणि भरपूर काही त्याचं छान आहे आणि लुक पण त्याचा छान आहे. बघू शकताय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर सांगा मला लाईक करून, शेअर करून. आता बघा मी माझ्या बाप्पाला नैवेद्य दाखवत होती आणि तुम्हालाही दाखवत होती की हे मोदक कसे बनलेत. बघू शकताय आता मी इकडे माझ्या बाप्पाला नैवेद्य दाखवते आणि इकडे मी तुम्हाला एक मोदक कट करूनही दाखवते. हे आता मी हा एक मोदक घेतला आणि याला सुरीच्या सहाय्याने कट केला. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघू शकताय.
आणि बघू शकताय किती मस्त ते क्रीम दिसतंय आतमधून आणि किती दोघंही मी तुम्हाला दाखवते आता. आणि हे.